आपण पाहत आहात BANDHUTA NEWS. न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या संविधानाच्या मूल्यांना अनुसरून पत्रकारिता करणारं पश्चिम महाराष्ट्रातलं अग्रेसर दैनिक बंधुता आणि BANDHUTA NEWS नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे.
सांगली जिल्ह्यातील आंधळी येथील सीताराम भवान जाधव यांच्या ब्रॉयलर कोंबड्यांच्या शेडमधील बाराशे कोंबड्यांचा उष्माघातामुळे एकाच दिवसात मृत्यू झाला. त्यामुळे या शेतकऱ्याचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. सध्या भर दुपारी अचानकपणे लोडशेडिंग सुरू झाल्याने उष्णतेचे प्रमाण वाढले आहे. अचानकपणे एवढ्या मोठ्या प्रमाणावर कोंबड्यांचा मृत्युमुखी पडल्याने परिसरातील सर्व ब्रॉयलर कोंबडी शेडधारकांचे धाबे दणाणले आहेत. कोंबड्यांचे संगोपन करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर कसरत करावी लागते. शेकडो कोंबड्या उष्माघातामुळे मरत आहेत. शेतीला पर्याय म्हणून अनेक शेतकरी जोड व्यवसाय म्हणून पशुपालन आणि कुक्कुटपालन करतात. रासायनिक खतांचे भाव प्रचंड वाढल्याने छोट्या शेतकऱ्यांना शेती करणे परवडत नाही. अशा वेळी तीन चार छोट्या शेतकऱ्यांनी एकत्र येऊन हा पोल्ट्री फार्म उभा केला आहे. मात्र अवेळी पडणारा पाऊस, वातावरणात अचानक वाढत असणारा उष्मा आणि वातावरण बदलामुळे शेती व्यवसाय अडचणीत आला आहे. त्यातच जोडधंदा म्हणून सुरू केलेल्या पोल्ट्री व्यवसायाला वाढत्या तापमानाचा असा फटका बसला असल्यामुळे शेतकरी वर्गात चिंतेचे वातावरण पसरले आहे. शासनाने या नुकसानग्रस्त पोल्ट्री व्यावसायिकांना त्वरित मदत आणि नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी होत आहे.
नमस्ते, मी सीताराम भगवान जाधव, गाव आंधळी. मी शेती शेतीला जोडधंदा म्हणून पोल्ट्री व्यवसाय चालू केला. पक्षी भरले. अ, सोमवारी रात्री पाऊस पडल्यामुळे अ, मंगळवारी अ, दुपारचं जास्त उष्माघात वाटत होता. त्याच वेळेस लाईट गेल्यामुळे पक्ष्यांची मर चालू झाली. अ, लाईट गेल्यामुळे फोगर स्प्रिंकलर पूर्णपणे बंद असल्यामुळे आम्ही एस टी पीने पाणी मारण्याचा प्रयत्न केला, पण मर काय आटोक्यात आली नाही. मग कंपनीच्या साहेबांना आम्ही फोन करून सांगितलं. कंपनीचे सुपरवायझर वगैरे येऊन त्यांनी सगळी मर ती चेक केली. त्यांनी सांगितले ही टोटल मर उष्माघातामुळे झालेली आहे. यामध्ये चार हजार दोनशे पक्षी पोल्ट्रीत आपले मिळाले. त्यातील बाराशे पक्षी एका दिवशी एकत्र मेले सगळे.
अजूनही मर सुरू आहे का?
हो, अजूनही मर सुरू चालू आहे सुरू आहे.
अजून सुरू आहे, पण त्या दिवशी लाईट नसल्यामुळे सगळ्यात जास्त मर झाली त्या दिवशी.
जास्त स्ट्रोक, हो, स्ट्रोक बसला त्यावेळेस आम्हाला.
हं.
त्यात साडेचार ते पाच लाख रुपये आपलं नुकसान झालं.
हं.
म्हणजे आपण हे कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग आहे, आपल्याला यातून एक लाख रुपये मिळाले असते, पण आता हे पूर्णपणे आपलं निगेटिव्ह प्रॉफिट झालं.
काय को
आता हे आपल्याला शून्य रुपये बिल मिळणार.
त्यात काय बिल आपल्याला शून्य शून्य रुपये बिल मिळणार आता.
आता तसा विचार केला तर चार लाखाचं नुकसान झाले, पण आम्हाला ग्रोईंग चार्जेस एक रुपया सुद्धा मिळणार नाही आता.
हं.
अ, शेती रासायनिक खतामुळे, खताच्या दरामुळे शेती परवडत नाही म्हणून आम्ही पोल्ट्री व्यवसाय चालू केला. मग त्यात आता ह्या उष्णतेच्या उष्ण उष्णतेमुळे पक्षी जेवढे मेले का नाही, त्यातून आम्हाला काही प्रॉफिट भेटला नाही आतापर्यंत. त्यामुळे सरकारला आम्ही निवेदन करणार की आम्हाला यातून अ, फायदा चार पैसे भेटावे आम्हाला.